अ, ताई, काय सांगाल, आज प्रचाराची सांगता होत आहे, एकंदरीत वातावरण काय होतं?
आम्ही विजयाचा संकल्प घेऊन प्रचार सुरू केला होता आणि संकल्पपूर्तीला आम्ही पोचलेलो आहोत.
बरं, अ, काँग्रेस असो, भाजप असो, अ, विकासावर अ, खरं तर ही निवडणूक जायला पाहिजे होती. आरोप प्रत्यारोपावरच चालली असं आपल्याला वाटतं का ते?
नाही नाही आरोप प्रत्यारोप हा छोटासा तो अ, भाषणाचा मुद्दा असतो, पण आम्ही तर विकसित लातूरचाच मुद्दा घेऊन समोर आलेलो आहोत.
Yes, कुठले मुद्दे आपण घेऊन गेला होतात आणि जेणेकरून लोकांनी आता त्याच्यावर आपल्याला मतदान केलं पाहिजे?
रस- लोकांच्या ज्या दैनंदिन अ, गरजा आहेत त्याचे मुद्दे तर असतातच, पण आम्ही विकसित लातूर, महिलांसाठी लखपती दिदी, कबाल्याचा विषय आहे, लोकांसाठी अ, जी घरकुलाची योजना आहे ते आहेत, तर लोकांच्या दैनंदिन आयुष्याशी निगडीत, म्हणजे आम्ही काही हायफाय मुंबई पुण्याला कोणी राहत नाही, आम्ही सगळे लोकांमध्ये राहणारे लोक. आणि सगळ्यात महत्त्वाचा कचरा व्यवस्थापन. आपण इंदोरच्या धर्तीवर लातूरलाही कचरा व्यवस्थापन व्हावं, रुग्णालय उभे राहावेत जेणेकरून हॉस्पिटलच्या खर्चावरचा लोकांचा खर्च कमी व्हावा, असे वेगवेगळे आम्ही एकदम मला वाटतं इनोव्हेटिव्ह मुद्दे घेऊन लोकांच्या मध्ये गेलो.
येस, आज लाडक्या बहिणीचा हप्ता आला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्याच्याबद्दल माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला आनंद दिसत नाहीये का? आमच्या बहिणी कारण मध्ये सगळ्याजणी एकच सांगतायत की ताई, आमची संक्रांत गोड झाली म्हणून.
येस, अ, परवा मतदान आहे, जनतेला काय वाटतं?
मी लातूरच्या सुजान बंधू भगिनींना एकच आवाहन करेन की विकसित भारत आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वात चालू आहे, विकसित महाराष्ट्र आदरणीय देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात चालू आहे, विकसित लातूर हे लातूर महापालिकेतील सर्व प्रचंड बहुमताने आमचे जे उमेदवार निवडून येतील त्यांच्यासोबत विकसित लातूरचं स्वप्न आपण सत्यात उतरूया.